गोलीगत धोका, S Q R Q Z Q, बोक्की टेंगुळ असे डायलॉग सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. Bigg Boss Marathi season पाचमध्ये भरपूर नामांकित कलाकार आले. त्यात गाजतोय तो फक्त Suraj Chavhan, म्हणजेच गुलिगत Suraj Chavhan. Bigg Boss season पाचमध्ये कलाकारांची एंट्री झाली, ज्यात सूरज चव्हाणची एंट्री झाली. परंतु ज्यावेळी Suraj Chavhan बिग बॉसमध्ये जाणार अशी अनाऊन्समेंट झाली, त्यावेळी अनेक लोक बिग बॉसला आणि सूरजला ट्रोल करत होते. बिग बॉसची पातळी एवढी खाली कशी आली असे म्हणून बिग बॉसला ट्रोल करत होते आणि सूरजला देखील ट्रोल करत होते. परंतु दोनच दिवसात सूरजने बिग बॉस गाजवलं. बिग बॉस आणि सोशल मीडियात फक्त सूरजचीच चर्चा होऊ लागली. असं काय केलं सूरजने की त्याची चर्चा सुरू आहे? बघूया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सूरजने बिग बॉसमध्ये एंट्री केली. घरातील इतर सदस्य हे मोठे कलाकार आहे हे बघून तो आधी थोडा घाबरला. शिक्षण नसल्यामुळे तसेच छोट्याशा गावातून आल्यामुळे या सर्व गोष्टींना सामोरे कसं जायचं हे त्याला जमत नव्हतं. त्याचा आत्मविश्वास कमी होत होता. परंतु सूरज प्रामाणिकपणे आपले काम करत होता. तो कोणत्याच कामाला नाही म्हणाला नाही. जे काम त्याला दिले गेले ते काम तो करत होता. तो कोणालाच अपशब्द बोलला नाही. तो कोणाशी विनाकारण भांडलाही नाही. यामुळे तो सर्वांना आवडू लागला. त्याचे अनोखे डायलॉग, त्याचा प्रामाणिकपणा हे सगळं प्रेक्षकांनाच नाही तर इतर मराठी कलाकारांना देखील आवडू लागले. तो रिअल लाईफमध्ये जसा आहे तसाच तो बिग बॉसच्या घरात आहे. तो काही शो ऑफ करत नाही, त्यामुळे तो प्रेक्षकांना चांगल्याप्रमाणे आवडू लागला. बिग बॉसमध्ये सर्वात जास्त वोट मिळवणारा कंटेस्टंट सध्या सूरज चव्हाणच ठरत आहे. सूरज चव्हाणचा गुलिगत पॅटर्न सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर आणि तसेच बिग बॉसमध्ये देखील गाजत आहे.